आदरणीय व्यासपीठ, सर्व आदर्श शिक्षक शिक्षिका, माझ्या बंधू भगिनी सर्व, आज सुमते गोरे ट्रस्टतर्फे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. मी माझ्या भाग्य समजते की मला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. गेली 23 वर्ष मी नुमावी या शाळेत कार्यरत आहे. माझ्या शिक्षकी पेशात अनेक आव्हाने आली मला, पण त्या आव्हाने जरी आली तरी विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून त्यांच्यासाठी नवा विचार, नवा दृष्टिकोन समोर ठेवून मी काम केले. विद्यार्थ्यांच्या गरजा, समस्यांचे निराकरण आणि जिज्ञासा ओळखून त्यांना शिक्षण प्रक्रियाशी सुलभ केले. शिक्षणामध्ये अनेक उपक्रम राबवले. पायाभूत संख्याज्ञान, साक्षरता यावर आधारित अनेक उपक्रम राबवले आणि विद्यार्थ्यांना, जेणेकरून विद्यार्थ्यांना वाचन लेखन येणार नाही, म्हणजे एकही मुलगा वाचता येणार नाही किंवा लिहिता येणार नाही, यासाठी खूप प्रयत्न केले आणि असे उपक्रम राबवले की त्या उपक्रमाच्या माध्यमातून, म्हणजे खेळातून, विविध खेळातून वस्तूंचा वापर करून उपक्रम मी राबवले. पुरस्कार मिळत असतात, पण या पुरस्कारामुळे आपल्याला काय होतं? प्रोत्साहन मिळतं. पुरस्कार मिळावा असा हट्ट प्रत्येक शिक्षकाचा नसतो, पण वर्गात ज्याप्रमाणे विद्यार्थी असतात, विद्यार्थी ज्यावेळी आपण विद्यार्थ्याचं वर्गात कौतुक करतो, बक्षीस देतो, त्यावेळी त्यांना प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतो. त्याचप्रमाणे आपल्याला हे जे पुरस्कार आहे, या पुरस्काराची जी पावती मिळते ती खरं ते आपल्याला एक जोमाने कार्य करण्याची शक्ती देते, ऊर्जा देते आपल्याला. खरा पुरस्कार आहे असं मला वाटतो की ज्यावेळी आपल्याला आपल्या हाताखालून गेलेला एखादा विद्यार्थी मोठ्या पदावर जातो आणि कधीतरी तो रस्त्यात भेटल्यानंतर तो आपल्यासमोर नतमस्तक होतो, त्यावेळी तोच खरा पुरस्कार आहे असे मला वाटते.
सुमती गोरे ट्रस्टने आज जो पुरस्कार दिलेला आहे, आज मला खूप अशा उंचीवर त्यांनी नेलेला आहे. आणि हा पुरस्कार म्हणजे मी माझा सन्मान नाही तर ती एक माझी जबाबदारी समजते. कारण आता माझ्यावर जास्त जबाबदारी पडली असे म्हणते, कारण बघण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तीकडे वेगळा असतो की मला आणखी जोमाने कार्य करायचं आहे असं मला वाटते. या निमित्ताने मी एक कविता केली आहे, ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवते. पुरस्कार हा आहे सन्मानाचा ठसा, पुरस्कार हा आहे सन्मानाचा ठसा, त्यामध्ये आहे जबाबदारीचा वसा, त्यामध्ये आहे जबाबदारीचा वसा. नवी अपेक्षा नवी दिशा, नव्या स्वप्नांची नवी यात्रा. नवी अपेक्षा नवी दिशा, नव्या स्वप्नांची नवी यात्रा. पुरस्काराने वाढली आहे जबाबदारीची मात्रा, पुरस्काराने वाढली आहे जबाबदारीची मात्रा. प्रेरणा तुम्ही इतरांसाठी, तुमच्या यशाचा दीप लावा. प्रेरणा तुम्ही इतरांसाठी, तुमच्या यशाचा दीप लावा. नवीन पिढीला दिशा द्या, तुमच्या अनुभवाने मार्ग दाखवा. नवीन पिढीला दिशा द्या, तुमच्या अनुभवाने मार्ग दाखवा. पुरस्कार मिळवताना आहेच एक भावना, पुरस्कार मिळवताना आहे एकच भावना, कृतज्ञता तुमच्या प्रती मनात आहे साधना, कृतज्ञता तुमच्या प्रती मनात आहे साधना. तुमच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने, तुमच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने आणखी पुढे जायचं आहे, आणखी कार्य करायचं आहे, आणखी पुढे जायचं आहे, आणखी कार्य करायचं आहे. तर आज सुमती गोरे ट्रस्टतर्फे या ठिकाणी मला पुरस्कार देण्यात आला, माझी निवड करण्यात आली, मला मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व ट्रस्टचे पदाधिकारी आहेत त्यांचे मी आभार मानते. झिरो एनर्जी शाळेचे वारे सरांना जेव्हा ती शाळा जेव्हा बांधायची होती त्यावेळी त्यांना अनेक अडचणी आल्या, अनेक आव्हाने त्यांच्या समोर आले. पण जेव्हा आपण सोनं तयार करतो, सोनं तयार करत असताना आपण त्याला जसे विस्तवातून ते सोनं तयार होतं त्याप्रमाणेच वारे सरांना कितीतरी अडचणी आल्या तरी वारे सरांनी ती शाळा निर्माण केली आहे आणि तिथल्या विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत आणि अनेक विद्यार्थी त्यांचे मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. त्यानंतर आपल्या ज्या प्रमुख पाहुण्या आहेत जोंधळे मॅडम, त्यांची पुस्तकं अतिशय सुंदर आहेत. त्यांचं नाव ज्यावेळी ऐकलं त्यावेळी मी सर्च केलं, सर्च केल्यावर मला काही पुस्तकांची नावं पण आढळली त्यामध्ये. तर त्यांची पुस्तकं देखील वाचण्यासारखी आहेत. मगाशीच मॅडमनी सांगितलं की त्यांचं तुम्ही पुस्तक जे त्यांनी अभ्यासलं आहे त्यांनी स्वतःचा अनुभव त्यामध्ये व्यक्त केलेला आहे. खरं त्यांची वाचनीय पुस्तकं आहेत. आणि बंदावणे सरांचा तर विशेषच आभार, कारण सतत प्रत्येक शिक्षकाचा फॉलोअप घेत होते. प्रत्येक शिक्षकाला व्हॉट्सअपवर काही पण अडचणी आल्या तरी प्रत्येक अडचणीला ते लगेच उत्तर देत होते. खरं तर मला ह्या पुरस्काराच्या कार्यक्रमाला जे मी आलेली आहे ते मला तर वाटलं एखाद्या लग्न समारंभासाठी येत आहे, कारण जोपर्यंत आम्ही इथंपर्यंत येत नाही तोपर्यंत सरांचे मेसेज येत होते, प्रत्येक सूचना येत होत्या. त्यानंतर सरांनी मॅप टाकला, पत्ता टाकला. म्हणजे ज्यावेळी इथं आले त्यावेळी खरोखरच म्हणजे मोठ्या कुटुंबातला समारंभ आहे, जणू काही आपल्या घरातला पाहुण्यांचा एक लग्न समारंभ आहे आणि त्या लग्न समारंभासाठी मी आली आहे अशी भावना माझ्या मनामध्ये निर्माण झाली. आल्यानंतर सरांनी लगेच नाश्ता, चहापान, लगेच वारे सरांबरोबर गप्पा, जोंधळे मॅडम बरोबर गप्पा झाल्या, त्यामुळे अगदी मन भारावून गेलं. आणि आतापर्यंतचे बरेच कार्यक्रम बघितले, पण पाहुण्यांबरोबर असा औपचारिकरित्या गप्पा कधी मारता आल्या नाही. आल्या की स्टेजवरूनच पाहुणे जातात. पण या संस्थेला एक विशेष म्हणजे मी सांगते की वारे सरांबरोबर आणि जोंधळे मॅडम बरोबर आपल्याला चहा पान, नाश्ता आणि गप्पा मारण्याचे संमती दिली आणि सगळ्यांनी आपण छान त्यांच्याशी गप्पा मारल्या, आपल्या अडीअडचणी काय असतील त्या सरांना सांगितल्या. त्याबद्दल देखील मी या ट्रस्टचे धन्यवाद मानते आणि पुन्हा एकदा मी सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद मानते.